दिवसभर दुकान नसतं.
मग मी काय घरी गाडी धुवत बसू का?
<laughs> मग
ओपनिंगचा जो मेन हे आहे आपला तारक मेहता का उलटा चष्मा मधील माधवी भिडे,
अच्छा, माधवी भिडे येणार आहे ओपनिंगला.
माधवी ताई येणार आहेत. माधवी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आलो होतो पनवेलला. सगळ्यांनाच माहिती आहे आपली शॉपची ओपनिंग झाली आणि जरा पनवेलमध्ये कामं होती ती निपटली आणि घर पण सांभाळायला लागतं, त्याच्यामुळं नेहमीप्रमाणे चाललो पलसप्याच्या डीमार्टला.
हम्म. हो, डीमार्टला तुम्हाला माहिती आहे आम्ही जास्तीत जास्त पलसप्याच्या डीमार्टला येतो.
आणि येस, आणि इथे समोरच हे बघ पंप आहे. अरे बाबा नशीब सीएनजी संपलेली.
हो, भेटला. हो नाही का, बघायला.
हा, सीएनजी आणि पेट्रोल पंप आहे. सो चला सीएनजी टाकतो आणि निघतो डीमार्टला पनवेलच्या.
हम्म. डीमार्ट लाईन आहे ना,
बाबा लाईन बघ. पनवेल वरून आलो आणि आता चाललोय पलसप्याच्या डीमार्टला. सीएनजी सीएनजी ये लाईन है क्या? बाबा
वह लाईन है
एक काम करूया मग, भरपूर लाईन आहे ना.
क्या? हो,
नाही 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 कमी आहे. चल टाकून घेऊ.
टाकायचे.
येस. काय गुड्डू, अशा गाड्या पक्या वाटतात पण नंबर लागला लगेच आपला.
हम्म हम्म हो, लगेच आलो आपण.
हा? पटापट कर पण डिमार्टशी काम, टाइम नको लावू.
हा, थांबा जरा, शॉपिंग करायला टाइम नाही का लागत?
जी लिस्ट काढलीस नाही, जी लिस्ट काढलीस ना तोच सामान भर, कारण दुकानात पण बसायला जायचं आहे, नाही तर वेळ भेटला तर आज माल पण टाकायचा आहे.
डिम पोचाच्या आधी लगे वटका लावला पटकन.
त्या सगळ्यांनाच माहिती आहे डीमार्ट मध्ये किती टाइम लावतो इथे,
डीमार्ट मध्ये आतमध्ये गेल्यावर एक दोन तास, दोन अडीच तास कुठंच नाही.
कुठंच नाही. म्हणून मी बोललो एक तास लाव.
पटापट पटापट. ए आला आला नंबर आला.
चला आला नंबर लागला आपला. आया आया रे आया, सीएनजी का सीझन आया हो.
मस्त बाप्पाला फुल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आमच्या बाप्पा आणि गणपती आणला. चल सीएनजी टाकूया.
हा चलो.
धावत जा गाडी, धावत जा जरा.
मीच तुम्हाला सकाळी बोलली, मग मी काय घरी गाडी धुवत बसू का?
मी नसतं दिवसभर दुकान नसतं, <laughs> मग पार्किंग मध्ये असते तेव्हा धावायची.
मीच बोलली हो, किती गाडी मागले ती.
हा
नाही काय होते ते रोडवर राहते ना शॉपवर गेल्यावर.
चोवीस तास रोड, बारा तास, बारा तास रोडवर.
हा, त्याच्यामुळे ते धुलबसते.
पण सीएनजी गाडी जाम परवडतात हो पेट्रोल पेक्षा.
हम्म.
भले सीएनजी टाकताना वेळ जाते पण परवडतं बाई.
हॅलो बाबा.
ऊन तरी किती आहे, सगळं माझ्यावर आलंय ऊन.
हा? कारण सूर्य हा काळ्या चेहऱ्यावरच पडतो.
कालेच
हो.
कुछ भी ना कुछ भी
चला.
सगळी मला काले. ए हो, ह्यो द्वारकाधीश साडी सेंटर आहे का?
काय?
थांबा एक मिनिट.
हा ना, द्वारकाधीश.
यो बघा,
अरे पनवेलला आहे ना. एक मिनिट थांब, शेटने नवीन टाकला दुकान द्वारकाधीश साडी सेंटर. हो,
हो दोन हे आहेत. कोणला केलाय फोन?
शेटला फोन लावला. हॅलो शेट, कुठे आहे?
हॅलो, हा, इथं पळस्पे फाट्यावर.
म्हणजे तो द्वारकाधीश साडी सेंटर तुमचाच आहे वाटतं.
हो, आपलाच आहे ना. आता दोन तारखेला ओपनिंग आहे, दोन फेब्रुवारी रविवारी.
बाय गो,
एके शब्दात पण बोललो ना शेट.
कुठे आहे तुम्ही?
पलस प्यालाच आहे, इथं डीमार्टला चाललो.
अहो मग या ना इकडं दुकानात या. आपलं पहिले पहिले दुकानात या.
जस्ट बोर्ड बघितला तुमचा.
तुम्ही तुम्ही आहेत कुठं आता?
एका तुमचा बोर्ड बघितला आणि तुम्हाला कॉल केलाय जस्ट.
अच्छा अच्छा अच्छा, मग या इकडून डीमार्टच्या इथून आहे ना,
ती पण नजर गेली अचानक.
हा
दोन म्हणजे अं, दोन मिनिटं नाही, एक मिनिटं पण नाही, अर्ध्या मिनिटावर आहे दुकान आपलं.
हो, दिसला बोर्ड दिसला, टाकतो गाडी, थांबा. पण काय तुम्ही एका शब्दात बोललात नाही.
या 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 या
एवढा मोठा दुकान बोर्ड दिसला आम्हाला बाहेरनं.
या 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 या.
आल आलोच आलोच, टर्न मारतोय, आलोच.
आपला ह्योच रोड आहे ना घरी जायला, इथूनच जाऊ ना आपण.
हेच रोड हो घरी जायला. हे यो डीमार्ट, हा डीमार्टच्या इथनच जर पनवेल वर्षी यायचा असला ना, हा डीमार्ट आहे समोर.
यो डीमार्ट आला. हा
डीमार्ट वरनं ये ऐसा राईट टर्न लेने का.
राईट टर्न. यो बघ डीमार्ट. अरे यार मला पहिला पिझ्झा खायचा होता तिथे जा.
थांब, पहिले शेटला थंड आणायला सांगू.
तो बघ डीमार्ट.
थंडा पण खावायचा होता ना तुला? थंडा पिवायचा होता ना?
नाही थंडा खावायचा होता.
ना पिवायचा होता ना.
अरे यार मी नाही काय झालं माहितीये का, मी अशी हाय हाय ते आपले डोले जातात बघा ना इकडे तिकडे, तसं डोला गेला, मी शॉकच झाली.
म्हणजे पनवेल मध्ये दोन ब्रांच. समजला. हा हा हा,
तुम्हाला दिसला ना तो बोर्ड?
मला दिसला म्हणून तर फोन लावला ना मी लगेच.
काय सांगत नाही काय नाही.
आलो दोन मिनिट.
दुसरा राईट.
ह्यो काय दुसरा राईट, दोन राईट मारत आहेत लगातार.
चलो
हा हा रोड इथं जायला पेन अलिबाग.
कुठे? अच्छा असं मला पण सांगत जा ना, म्हणजे मला समजत जाईल रोड.
हा, आणि हा रोड पनवेलला जायला.
हे बघा आला येते.
भाई बोर्ड बघ
किती किती लावल्या. एक वरती द्वारकाधीश साडी सेंटर, एक खाली, एक यो, एक या बाजूला दिसला मला.
भाई, बोर्ड बघ. थांब आता मजा घेते, थांब शेटची जरा मजा घेते शेटची.
हा मग मला घ्या, मला थांबा.
आम्हाला द्या जरा.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
काय बोल बोलत पण नाही का शब्दात?
बोलत म्हणजे सांगणारच आहे तुम्हाला.
हा, काय सरप्राईज आहे?
आता दोन तारखेला ओपनिंग आहे, दोन फेब्रुवारीला ओपनिंग आहे.
मी काय बायको आहे तुमची तर मला सरप्राईज देणार होतं?
नाही, असं काही नाही, पण कसे आपले सेलिब्रिटी सरप्राईज.
तेव्हाच मी करते. शेठ बरं फोन का नाही करत एवढे दिवस? फोन का नाही करत?
हा,
फोन करणारच होतो, पण आता तुमच्या समोरून फोन आला.
मी तुम्हाला मी तुम्हाला बोलली पण ना का भाऊ बरं ओपनिंगला नाही आले,
हा, ओपनिंगला आम्ही
नाही, इथं इथं आमच्या ओपनिंगचं काम चालू आहे.
का नाही आले? अच्छा.
म्हणजे एवढा मोठा आहे ना, पंधरा हजार स्क्वेअर फूट आहे, शंभर
मी हा.
हा ना,
बसते बसतील एवढी
काय बोलतो,
भारी केलाय पण तुम्ही.
मोठी सिटिंग एरिया.
पनवेल मध्ये दोन ब्रांच डायरेक्ट.
दोन ब्रांच, दुसरी ब्रांच एक नंबर. तुम्हाला सांगतो बघा, आता जर तुम्ही आले असतील समोर पनवेलवरून आले, समोर H
हा. हो, आम्ही इकडनंच आलो.
इकडे आलो, चाललेलो डीमार्टला शेठ.
H P H P H P petrol pump आहे.
हा.
एच पी पेट्रोल पंप वरून तुम्ही जर गोल राऊंड मारून आले तर इथे डीमार्ट आहे.
हो.
डीमार्ट वरून अर्धा मिनिट
अच्छा, हा.
हे आपला पेण, रोहा, अलिबाग किंवा तुम्ही जर मुरुड, जंजिरा वगैरे महाड हे बोलाल, तिथून आले, हा ब्रिज आहे.
ब्रिज आहे हो. हे काय हा रोड पेन अलिबागला आणि हा रोड गेला
हो.
हा ब्रिजच्या बाजूलाच.
पनवेलला.
इथून खोपोली कर्जत तुम्ही इथून आले, काय बोलता रसायनी मोपाडा, डायरेक्ट इथेच.
हा,
आणि उरणची पब्लिक पण डायरेक्ट समोर.
शिवाय एवढी मोठी पार्किंग आहे, तुमच्या चाळीस पन्नास
हो,
डेंजर केलाय,
गाड्या असल्या तरी प्रॉब्लेम नाही, फुल मोठा पार्किंग एरिया.
आरामात.
म्हणजे पनवेलमध्ये जा, आतमध्ये तुम्हाला पार्किंगचा प्रॉब्लेम, सिटिंगचा प्रॉब्लेम, सर्व काही गर्दी असते आपल्याला पनवेल.
भारी.
बरं, पनवेलला होलसेल.
इथं पूर्ण होलसेल टाकलेलं आहे. हे बघा ना, तुम्हाला दाखवतो असं.
दोन मिनिटं थांबा, मी शॉक आहे सध्या, मला जरा श्वास घेऊन दे.
श्वास घेऊन दे काय.
शेटनी तर नको करून ठेवलाय पनवेल वाल्यांचा, जिना आराम करायला शेठ, साड्या वाल्यांचा.
नाही नाही, जिना आराम करायला नाही, आपल्याला साड्या द्यायच्या आहेत, होलसेल रिटेल दोन्ही पण.
हा
आणि आपल्याकडे व्हरायटी आहे, जशी आपल्याकडे पनवेलला गर्दी असते तर त्या हिशोबाने जिथं मोठ्याच्या मोठ्या घेतलं.
समोर
एका टायमाला शंभर बस्ते आले तरी जागा कमी नाही पडणार. तुम्ही वरती बघा, इथून स्टार्टिंग पासून एंड पर्यंत एकशे वीस फूट, हा
एकशे वीस फूट ते शेवट परत
शेवटपर्यंत जागा. तुम्हाला पार्किंगला किती जागा पाहिजे, म्हणजे असं नाही का फोन करून बाबा पार्किंग आहे का दुकानाच्या बाहेर, काय गरज नाही, फुल पार्किंग पाहिजे तेवढी फुल पार्किंग.
सरळ या. वीस पंचवीस गाड्या आरामात लागतील.
या बाजूला तुम्ही लोकेशन बघाल तर पनवेलवरून येताना एच पी पेट्रोल पंपाच्या समोरच.
समोरच एक्सप्रेस
या बाजून तुम्हाला येताना जे पेणवरून अलिबागवरून येतात ते कर्जत, खोपोली, मोपाडा, रसायनी वगैरे ब्रिजच्या बाजूलाच आहे, लगेच लागून आहे, ताबडतोब लागूनच आहे आपलं दुकान.
ब्रिजच्या बाजूलाच आहे लगेच.
दुकान तुम्ही अजून काय बघितला नाही, पण तुम्हाला दाखवतो मी.
बरोबर.
आणि ओपनिंगला तर याच आहे, दोन फेब्रुवारीला ओपनिंग आहे.
नाही, चला चला. नाही, येऊ येऊ येऊ, नक्की येऊ.
आणि ओपनिंगचा जो मेन हे आहे आपला तारक मेहता का उलटा चष्मा मधील माधवी भिडे,
अच्छा, माधवी भिडे येणार आहे ओपनिंगला.
माधवी ताई येणार आहेत, माधवी मॅडम येणार आहेत दोन तारखेला.
ओके.
नमस्कार, मी सोनालिका जोशी, म्हणजेच तुमची आवडती माधवी भिडे. तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा ही सिरियल खूप आवडीने बघता, त्याला इतका प्रतिसाद देता, सो त्याबद्दल खूप खूप thank you. आणि मी येते पनवेलमध्ये पळस्पे फाट्यावर जे द्वारकाधीश साडी सेंटर आहे, जे भव्य दिव्य प्रमाणात त्याचा शुभारंभ होणार आहे आणि खूप आउटलेट्स ओपन होणार आहे तुमच्यासाठी. मला वाटतं शंभरहून अधिक बस्ते लागणार आहेत, एवढी मोठ्या प्रमाणात ते होणार आहे. सो लवकरच मी येते तिकडे दोन फेब्रुवारीला. सो तुम्ही पण या, मी तुमची वाट बघते. आपण सगळेच भेटू आणि त्या सगळ्या साडी सेंटरचा आनंद घेऊया. नक्की या.
साडे दहा वाजता ओपनिंग आहे दोन तारखेला रविवारी.
तुमचा जरा प्रमोशन करतो मी.
हा प्रमोशन
अ, ताई भाई अक्का या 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 ताई भाई अक्का.
चालू चालू होईल बघा.
काय आयटम काय तो?
To Bharat Radio.
ऐकला?
Play by U S B drive.
आ. अरे नाद शेटनी नादच केलाय, नादच करून टाकला.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. भव्य शुभारंभ, ग्रँड ओपनिंग.
ऍडव्हर्टाईज सगळीकडे, टोटल ऍडव्हर्टाईज.
रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे साड्यांचे फॅक्टरी आउटलेट, होलसेल आणि रिटेल साडी शोरूम, द्वारकाधीश साडी सेंटर.
एक तुम्हाला आयडिया देऊ, भोंगा असा लावून अख्खा गावभर.
एवढं मोठं
हो,
हा
साड्यांचं भव्य
गावभरच फिरणार आहे ते, टोटल सगळे
काय बोलता,
मोठं शोरूम
गाव,
अख्खे गावागावात.
आणि खूप मोठी फ्री पार्किंग एरिया.
सगळे गाव फिरणार.
साडी शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक दोन
चला बघूया.
दोन फेब्रुवारीला पंचवीस.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे दहा वाजता. उद्घाटक सोनालिका जोशी, तारक मेहता का उलटा चष्मा फेम माधवी भिडे.
तारक मेहता उलटा चष्मा, माधवी माधवी भिडे
अधिक माहितीकरता संपर्क
माधवी भिडे
या.
वीरेंद्र जगे, सात नऊ शून्य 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 नऊ दोन.
जगे स्वतः स्वतः वीरेंद्र जगे.
ते काय आता काय ती काढायची नाही, ते काढतील, माणसं चालू आहेत, काम चालूच आहे.
शेठ बराच काम बाकी आहे हो अजून.
नाही नाही बराच नाही, आजचा दिवस वर्क इन प्रोग्रेस म्हणजे संपलं, क्लीन आहे,
तो तुम्ही इतका पब्लिक. अच्छा, पण दोन तारखेपर्यंत होईल का?
सगळं झालंय, फक्त माल शिफ्ट करायचा आहे.
अच्छा
मालाची शिफ्टिंग चालू आहे. या बाजूला तुम्हाला घागरा सेक्शन आहे बघा, हा
भाई, अपडेट द्वारकाधीश साडी सेंटरने ऍप्लिकेशन अपडेट केलेलं आहे.
सेंटर
दाखवू काय?
पळस्पे फाटा,
सोपे
म्हणजे टेन्शन नाही.
अपडेट
एका टायमाला जसं मी सांगितलं शंभर बसते बसते. इथं तुम्ही सोफ्यावर बसा मस्तपैकी. इथे काउंटर आहे, तुम्ही घागरा बघू शकता. घागऱ्याला तुम्हाला म्हणजे बघायला पण व्यवस्थित स्पेस वगैरे, पूर्ण सेक्शनच घागऱ्याचा.
समजला भाई, खर्चा दिख रहा है शेठ का.
या बाजूला आता हे बऱ्याच टॉवेल टोपी लग्न बसण्यासाठी वगैरे लागतात, टॉवेल टोपी, pant piece, shirt piece, ब्लाऊज,
अच्छा, म्हणजे प्रत्येक सेक्शन वेगवेगळा केलात का?
वेगवेगळा प्रत्येक सेक्शन वेगवेगळा, पूर्ण होलसेल.
होलसेल.
हा हे बघा, इथे तुम्हाला बघायला भेटेल, या टाई इथे बघायला भेटेल. इथे हा काउंटर आहे, इथे तुम्ही बसू शकता.
मी काय बोलतो,
ही सिटिंग आहे.
जीन्स पॅन्ट ना शर्ट ठेवू नका, नाही तर आमच्या पोटावर पाय द्याल.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पॉइंट आहे पॉइंट.
बिंदा बिंदास, बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> बाई, पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
इथे ड्रेस मटेरियल ड्रेस मटेरियल चालू केलं आहे.
हा.
हे ड्रेस मटेरियल पण तुम्हाला भेटतील इथे. या बाजूला वेगळा सेक्शन आहे, म्हणजे प्रत्येकाचा सेक्शन वेगळा आहे आपला.
हा, अच्छा,
एक कॅश काउंटर येणार समोरच.
समजला समजला.
आणि ही नदी झाली, हिंदू महासागर वरती आहे,
काय बोलता, तो पनवेलला पण आहे.
तो पनवेलला पण आहे.
त्याच्यापेक्षा डबल.
हा चला.
चला
नाद करा पण वीरेंद्र जगेंचा कुठे बाई. हे सगळा फर्निचर ना टोटल.
हा
बाई काय प्रकार,
बाई, काय प्रकार. हे बघा, पूर्ण नऊवारी सेक्शन, नऊवार प्रिंटेड नऊवारी सेक्शन, काठपदरचा वेगळा सेक्शन नऊवारी मध्येचा, सगळ्यांचे वेगवेगळे.
आई शपथ. म्हणजे हा पूर्ण नऊवारी सेक्शन असणार आहे. पण ही सिस्टीम खरोखर भारी केली, सेपरेट.
हा तुम्हाला बसायला बघा, बसून बसून बघा.
सोपं सगळं एकेच कलर दिसतात.
मॅडम दाखवा नऊवारी साडी.
हा
मॅडम पण बसली आता.
हे मस्त आहे, कम्फर्टेबल आहे
आम्ही दाखवणार ना. हे बघा,
नऊवारी.
एका याच्यावर तुम्ही एक बस्ता पूर्ण बसू शकतो काउंटरला, पूर्ण सोफा सिस्टीम, सिटिंग एरिया पण आहे.
अच्छा,
म्हणजे पन्नास साठ सत्तर ऐंशी किती बस्ते येऊ द्या,
खाली बसून पण बघू शकता.
हम्म.
काय प्रॉब्लेम नाही होणार. हे बघा, लांबच्या लांब अखंड एकदम मोठ्याच्या मोठं,
बाबा बाबा बाबा,
लाईटी बघा त्या लाईटी बघा, तिकडे कसं दिसतं लांबशी.
खूप मोठं सिटिंग आहे.
डेंजर.
सगळ्यात मोठं रिटेल आणि होलसेल शोरूम आपला द्वारकाधीश साडी सेंटर. दोन फेब्रुवारीला ओपनिंग आहे आणि यायचंच आहे, नक्की म्हणजे यायचंच आहे.
दोन फेब्रुवारी. हो हो, नक्की नक्की. रागवणार नाही तुम्ही, काय एवढी मोठी आम्हाला आयडिया दिलीच नाही, पण आम्हाला येता येता दिसला, आम्ही आलो.
हा नाही नाही,
तुम्ही ना आलात पण आम्ही नक्की येऊ.
हे बघा, आता माझं कसं आहे, याचं ओपनिंगच्या याच्यामध्ये गडबड आहे
बरं, समजू शकता, समजू शकता गडबड.
गडबड त्यांची पण किती धावपळ.
आणि छोटं मोठं दुकान नाहीये, खूप मोठं दुकान आहे ना, त्याच्यामुळे.
खूप मोठं नाही, भरपूर मोठा आहे.
हे बघा, सर्व काही तुम्ही बघू शकता, सर्व आता माल चालूच आहे.
हा कुठला?
नऊवारी.
काठपदर प्रिंटेड नऊवारी इकडे आहे सर्व.
काठपदर.
अच्छा.
हे प्रिंटेड आहे, इथे काठपदर आहे.
इकडे नऊवारी
हे बघा, माल लावायचं चालूच आहे सर्व.
चालूच आहे.
अजून तरी सात दिवस बाकी आहेत, दोन दिवसामध्ये सर्व कंप्लीट होऊन जाणार टोटल.
हा, सात दिवसात होऊन जाईल.
जेवढा माल इथे आहे तेवढाच पनवेलच्या गोडाऊन मध्ये माल आहे, पनवेलच्या गोडाऊन मध्ये माल तोच.
गोडाऊन मध्ये. हो, ते आपण तिन्ही गोडाऊन दाखवलेले आहे.
हा, ते पनवेलच्या गोडाऊन मध्ये एवढाच माल आहे, तो आता परत येणार इथे, लावायचं चालू आहे, सर्व सेटअप वगैरे चालू आहे. बघू शकता, हे बघा, बसायला प्रत्येक काउंटर काउंटर आणि सोफा सिस्टम.
हम्म. मस्त भारी केलाय.
भारी आहे. नाही, खरंच भारी आहे.
किती नाव किती आमचा आमचा फेवरेट.
जिथे जा जिथे जाल तिथं नजर टाकाल तिथं आरसा आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, मला वाटतं खाली बोललो का नाही लक्षात नाही माझ्या.
काय काय?
उद्घाटनाला तारक मेहता का उलटा
हो हो
बोलला.
चष्मा फेम माधवी भिडे ताई आपल्या येणार आहेत, तर उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि यायचंच आहे.
बोल भिडे, माधवी भिडे येणार. हो, उपस्थिती प्रार्थनीय आहे. नक्की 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 येऊ. भव्य दिव्य. तुमचं ऑफिस कुठं आहे? काय तुम्ही असंच बसणार काउंटरवर?
ऑफिस आहे ना आता, हो दाखवतो, ते पण दाखवतो ना. हे बघा ना पहिले, हे तर बघून घ्या, हे तर बघून घ्या.
तेच आता अपडेट केला तर बरं, मी सांगते ना, ऑफिस पण शेटने काढला असेल शंभर टक्के.
इथे पण हे बघा तुम्हाला एक कलरच्या पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे साड्या किती बोला.
हा ना, या सगळ्या बस्त्यासाठी
बस्त्यासाठी एक कलरचा, बस्त्यासाठी होलसेल ज्यांना व्यवसाय करायचा आहे, विक्रीसाठी
बस त्यासाठी एक
समजला
वगैरे साड्या पाहिजे असतील, घरगुती व्यवसाय करतात ज्यांचे मोठे मोठे बस्ते दोन दोन चार चार पाच पाच लाखाचे, तर बाबा आम्हाला पाचशे साड्या पाहिजे, दोनशे साड्या पाहिजेत, एक कलर पाहिजे, वेगवेगळे कलर पाहिजेत, सगळं टोटल बघू शकता. हे बघा सर्व लावलेलं आहे, मालचा सेटअप चालूच आहे, दोन दिवसात कंप्लीट होतोच आहे सर्व.
सगळं टोटल होईल होईल. हे का आता अर्धा माल, अर्धा ना बहुतेक माल लावलाय,
हे बघा बहुतेक म्हणजे हे बघा चालूच आहे, वीस माणसं लावलेत सर्व सेटअपसाठी.
चालूच आहे का?
तुम हा
काम चालूच आहे. काम बरं चालूच आहे.
चला, नाही काम म्हणजे ते आता लाईटी लावायचे राहिलेले, बाकी काम काम सर्व ओके, सर्व झालेलं आहे.
लाईटीच आहेत, बाकी सगळं झालाय.
मालाचा सेटअप आणि लाईटी थोडेफार जे राहिलेले आहेत ते लावायचे आहेत. याशिवाय आता तुम्हाला ऑफिस बघायचं तर ऑफिस पण दाखवतो. ऑफिसच्या इथे एकदम premium V I P area बनवलेला आहे, वेगळं सेक्शन.
अच्छा, म्हणजे तो पण वेगळा आहे.
हे तर झाला, तो वेगळा सेक्शन दाखवतो.
इम्पॉर्टंट माल, व्ही I P sari.
या या हे बघा, हे व्ही I P area,
अच्छा अच्छा, हा व्ही I P. भारी भारी.
सर्व भारी भारी व्हरायटी इथे भेटतील तुम्हाला. फॅन्सी कॅटलॉग, काठपदर.
हे पण साड्यांसाठीच का?
हे साड्यांसाठी म्हणजे आता इथे चेअर ठेवणार, नाश्ता, चहा, पाणी त्यासाठी काउंटर इथे
अच्छा, शेअर ओके. काय बोलता?
नाश्त्याची पण सोय वाटतं.
राहील. हो सर्व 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 सर्व
<laughs>
ना भारी आहे.
लांबून लांबून कस्टमर येतात, मग चहा पाणी नाश्ता
हो हो बरं.
प्लॅन
पाहिजे.
पाहिजे.
यावेळी पूर्ण प्लॅनिंग
एवढा मोठा आउटलेट आहे आपला, पंधरा हजार स्क्वेअर फूट, तर त्यासाठी काही कस्टमरसाठी पण सुविधा पाहिजेत,
हो हो पाहिजे.
नाही, पण यावेळी फुल प्लॅनिंग प्रमाणे केलं ना, full planning up to date.
चहा पाणी नाश्ता वगैरे फुल प्लॅनिंगमध्ये, एकदम up to date, व्यवस्थित सर्व काही.
म्हणजे नऊवारी मध्ये नऊवारी, काठपदर मध्ये काठपदर.
हो, आणि आपल्याला बसायचं झालं मीटिंग, बसायचं म्हणजे ते बसायचं नाही, आपली बसायची मीटिंग वगैरे, आपलं ऑफिस.
समजला. हा ते ते नाही. अच्छा, हा ऑफिस
तुम्ही बोलले ना ऑफिस कुठे आहे,
अच्छा.
मला तरी वाटलाच नक्कीच ऑफिस यावेळी असेल शेटचा. एक नंबर
ऑफिस.
ऑफिस
ऑफिस.
ऑफिस. अरे कशाला उगा, thank you so much.
Wifi.
Sorry.
चालू आहे, झालंय आता सर्व सेटअप झालेलं आहे. या दोन दिवसामध्ये मालाचा सेटअप वगैरे सर्व होईल, त्यावेळेस तुम्हाला नक्की बोलवेल मी, का
हो हो
चालेल चालेल.
तुम्ही प्रत्यक्षात त्यावेळेस प्रमोशनला या.
या. हा
मी असं मी ब्लॉग, आमचा डेली ब्लॉग असतो तुम्हाला माहितीये.
नाही
बरोबर आहे.
घेता घेता अचानक माझी अशी नजर गेली, मी बोलली हा ना असं असं, हो तिकडे बघा तिकडे बघा.
नाही, येऊ येऊ नक्की येऊ, ओपनिंगला येऊ.
नाही मी तुम्हाला सांगणारच होतो, पण आता काय तुम्ही आलेच आहे, आता काय काम चालू आहे ना, सेटअप वगैरे चालू आहे, तर मी बोललो
हं.
सगळं झालंय.
चला आता तुम्ही आले तर हा धन्यवाद धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन. असेच पुढे
आणि आले पाहिजेत,
कॉंग्रॅच्युलेशन.
असेच पुढे जा आणि आमचं पण नाव पुढे करा.
आले पाहिजेत नक्कीच नक्की नक्की शंभर टक्के झालंच पाहिजे ना.
<laughs>
आता दोन दिवसात होईल, मग तुम्हाला बोलवतो मी.
मस्त मस्त.
माल तर भरपूर आलेला आहे, नाही नाही तरी सत्तर टक्के माल लागलेला आहे, तीस टक्के अजून बाकी आहे.
हो, बाकी आहे.
नाही लागलाय सत्तर टक्के.
काम पण चालू आहे, लाईटी वगैरे लावल्यात.
वरचा तर टोटल झालाय फुल.
बाकी डेकोरेशन कसं झालंय?
ना एक नंबर, एक नंबर भाई.
मस्त.
खर्चा पण दिसतोय ना.
असं म्हणजे भारी वाटतंय.
खरे खर्चा पण दिसतोय.
हो, खर्च पण दिस
कॅटलॉग पीस वगैरे सगळं काय मिळेल तुम्हाला या इथे. पाहिजे तशा फॅन्सी साड्या, काठपदरच्या साड्या, प्रिंटेड साड्या,
भारी भारी.
हम्म.
बस्त्याच्या साड्या, होलसेलला द्यायला वगैरे पाहिजेत.
मेन म्हणजे काय माहिती आहे शेट, यावेळी घोळ नाही होणार कारण प्रत्येक सेक्शन सेपरेट आहे.
वेगवेगळं आहे
हा,
वेगळ्या
आणि असं लांब लचक आहे, मोठ्याच्या मोठं आहे, पाहिजे तेवढा तुम्हाला.
लांब लचक. हा. की आलेला कस्टमर चला नऊवारी पाहिजे तिथे बसा,
स्पेस भरपूर आहे.
नक्की नक्की. पाचशे पब्लिक जरी एका टायमाला आली, पाचशे सहाशे, तरी काही प्रॉब्लेम नाही होणार.
फॅन्सी पाहिजे इकडे बसा. काही प्रॉब्लेम नाही, हँडल होईल.
एवढी मोठी जागा आहे ती.
मस्त.
हो, जागा भरपूर आहे.
कसं वाटलं?
मस्त, भारी. <laughs> स्पेस पण
दोन फेब्रुवारीला यायचं आणि तुमचे जे आहेत फ्रेंड सर्कल त्यांना सुद्धा सांगा,
हो सर, हो हो.
हो.
आले पाहिजेत.
तुमच्या निमंत्रण पत्रिका द्या, मी स्वतः वाटतो.
हो धन्यवाद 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 धन्यवाद.
माझ्या माझ्या वेळी मी नाही वाटला पण तुमच्या मी वाटतो, घ्या. नाही, बोलू बोलू, इन्व्हिटेशन देऊ.
साड्या वगैरे का तुम्हाला आता दाखवणार नाही मी,
नाही नाही नाही,
हो. <laughs>
दोन दिवसांनी परत बोलवेल तुम्हाला,
आता कसं काम चालू आहे ना.
हो,
तेव्हा तुम्हाला साड्यांची व्हरायटी दाखवतो मी.
<clears throat>
खूप
चालेल.
नाही ना, आता साडे दाखवून पण फायदा नाही जरा.
सुंदर सुंदर मस्त जकाचका साड्या. सेटअप चालेल, त्यावेळेस तुम्हाला सर्व साड्या दाखवतो,
हा सेटअप चालू आहे ना. येऊ दोन दिवसात हो. तेव्हा आपण एक एक सेक्शनचा असा दाखवू.
सर्व तुम्हाला दाखवतो मी टोटल.
टोटल.
प्रिंटेड पासून, काठपदर पासून, कॉटन पासून, फॅन्सी सर्व कॅटलॉग पीस सर्व दाखवतो. सर्व व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे. व्हरायटीची म्हणजे कमीच आहे.
हा हा.
मेन गोष्ट कसं आहे, आता हे जे बनवलेलं सेटअप ते कसं सेटअप वाटलं, कारण हे काउंटर आहे, सोफा सिस्टीम आहे.
नाही, भारी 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 प्लॅनिंग प्लॅनिंग नुसार शेअर असतात.
कारण भरपूर ठिकाणी काउंटर असतात, चेअर्स असतात. आपण तर सर्व सोफा सिस्टीमच केलेली आहे.
सोपा सिस्टीम केली.